सोन्याचं पाणी लावलं असं दोन्ही पैलवान चमकाय लागलेले आहेत. ही कुस्ती अतिशय तगडी आहे. बुऱ्हाणनगरचा मराठे हात वर कर आणि शाहिद पठाण हात वरती करायचा आहे. शबास, कशा आहेत मांड्या? वकील साहेब कुस्तीला पंचाचं काम पाहतात. कुस्ती कशी दिली जाईल, कशी दिली जाणार नाही हे कुस्तीचं काही होऊ शकतंय. कुस्ती तेवढी बघा, पापण्या मिटूच नका. सोमवार सराव करतोय, चमत्कार केला तर नमस्कार असतोय पैलवान. कालचा पेपर कोण आज वाचत नाही, पत्रकार क्षण टिपतोय. आजच्या केलेल्या कार्याची उद्या पहिल्या पानावरती जाहिरात येणार आहे. कुस्ती करा. शबास, पटाची हुलकावणी चालू झाली. शाहिद पठाण हळगावचा कच्च्या दिलाच्या आताच घराकडे जावा, ज्यांना बीपी शुगर असे कुस्ती आज घ्या. त्या सौरभ मराठ्याचं मोठं नाव आहे, पाठीमागे कुणी सांगू नका. अचानक कुणी वस्ताद व्हायचं नाही, अचानक पंच व्हायचं नाही. बाहेरून कुणी धरधर करकर करू नका, ज्याचं त्याला भोगावं लागतंय. प्रत्येकाचा सहवास मशनापर्यंत आहे, मशनाच्या पुढे आपल्याला कोणी सोबत नाही. येताना काय आणायचं नाही, जाताना कोण न्यायचं नाही. आणि ती जाशील प्राण एकटा माझे माझे म्हणून नाही रे कोणी कोणाचे नाही तर कोणी कोणाचं नाही. घराने जिवंत ठेवा, कीर्तिमानाने ठेवा. शबास, वडवड करू नका, कोणी वडवड करायचं नाही, धरधर करायचं नाही. हो, दोघांचं मशीन तापलंय आता. कुस्ती आतमध्ये घ्या, कुस्ती करा. एक आग आहे, एक वाघ आहे.
दोन्ही पोरं चांगले आहेत, दोघे टाकला ढकली कुणाला करू नका.
धोका द्यायचा नाही, धोका पत्करायचा नाही. दोघांचं उज्ज्वल भविष्य आहे. मराठे पैलवान, तुझी गाडी लय भरपूर पुढे जायची आहे. शाहिद पठाण, तुझीही पुढे गाडी जायची आहे. त्यासाठी कोणी कोणा धोका देऊ नका, बोट मोडू नका, बाहेरून शांतता राखा, अचानक वस्ताद होऊ नका. पंच पंचाचं काम करतायत. हे कर्तृत्व, हे कसाब किरण शेठ आणि त्यांच्या सहकार्यांचा.
आज सोनियाचा दिन, वर्षामृताचा खणो, सोन्याचा दिवस उगवला भातोडी गावाला. आषाढी कार्तिकीला वारकऱ्याचा कुंभमेळा भरतो आणि आज ह्या किरण शेठच्या रूपानं भातोडी गावाला पैलवानचा कुंभमेळा भरला. अंदाज घ्यायचं काम चालू आहे. कोणी कुणाचं काय सांगू शकत नसताय. सगळ्याला वाट होत की दोन हजार बावीस ला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख होणार, सगळ्यांना माहित होत. पण महेंद्र गायकवाडच्या रूपाने तिसराच वरती आला. डावे दोधारी शस्त्र असताय, कसं कुठून अंगा होईल हे सांगू शकत नाही. चालवणारा कधी बी असावा लागतोय. शबास, निकाल. <laughs> बच गयो, बच गयो, फिर भी पकडा गयो.
माते टाका माते.
काही घडू शकताय. कुस्ती तेवढी बघा. पापण्या मिटूच नका आता, पापण्या मिटूच नका. पापण्या सोडण्या मिटा, पापण्या मिटाल तर आनंदाला वंचित राहा. आनंदाचे ढोई आनंद तरंग, यासाठी केला होता अट्टहास. मानेतला कस काढायचं काम चालू आहे. हत्तीची मान, सापाची मान आणि पहिलवाची मान.
हो दाखवा इकडं, तुमचा सत्कार करू. आजच्या या भातोडी गावच्या आखाड्याला निवेदक श्री कवळे धनंजय यांचा सत्कार फेटा बांधून करणार आहेत. ब ब ब ब ब ब ब काय कुस्ती चालली आहे.
हे बघा, चालू सीजनला चार पैलवांनी जीव गमावलाय. त्याला बाहेर घ्या. माना लागतोय, पहिल्याच पैलवांचा माना लागलेला आहे. कुस्ती शहीद शहीद पैलवान बरं आहे का मानाचं? लागला असलं कुस्ती करू नको. आजच्या कुस्तीला तो हरल्यानं तुझी पैलवानगी संपत नाही आणि त्याने केल्याने त्याची बी वाढत नाही. हे करावं लागतं, केलं तर होत आहे. माना लागल्या त्याच्या,
अहो त्याला तर
माने लागलेला आहे.
त्याला त्याला तर विचारा अगोदर करायची की नाही करायची.
सोळा वाजता
इकडून बाहेरूनच का सोडा सोडा चालू आहे. त्याला करू द्या ना, कराय त्याला विचारा पहिलवानला.
नाही नाही, आम्ही जातो निर्णय केला मग.
त्याला विचारा. हा, कुस्ती ही कुस्ती ह्या गावाच्या माळावरती तालीम आणली किरण शेठ कदमने, पण तिथं हिऱ्यासारखं पोरं घडवण्याचं काम त्यांचं चालू आहे. लक्ष्मण कदमचे तीन चिरंजीव.
बरं याला विजय घोषित केला.
सौरभ सौरभ पैलवान, तुझ्या वस्तादला विचार, पैलवान जखमी झालेला आहे, तू चांगला पैलवान, तुझं कौतुक गावकरी करताय.
बा बरेच पैलवान अपघातानी
ह्या डावावरती गेले आहेत आणि जास्त करून नगर याची पोर ह्या डावावरती गेले आहेत.
आणि मानेचं दुखणं सोपं नाही.
माझं सोपं नाही.
ही कुस्ती सोडून घ्या, बराबरी चुकवा आणि याच्यात कुणी मोठं नाही छोटं नाही, मन मोठं ठेवा.
कुस्ती सोडून घ्या,
बरोबर कुस्ती सोडतो.
खे- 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 खेळाडू वृत्तीने निर्णय घ्या.
खेळावरतून निर्वा शबा. त्या सोमवार टाळ्या वाजवला एकदा. वस्ताद त्यांचा पैलवान आहे.
फेटे माझा दोघांना.
दोघांना पेटे बांधा.